मी आज तुम्हाला एक असा एक उपाय सांगणार आहे, अशी माहिती सांगणार आहे की औषध पण लागणार नाही, तुम्हाला काहीच लागणार नाही, त्याचा तुम्हाला व्यायाम करावा लागणार नाही. एक छोटीशी गोष्ट आहे ती की मणक्याचा आजार, गुडघ्याचे आजार, असे इतर काही आजार आहेत ते आपण बघूया कशी नीट होतात. एक फक्त एक सेटिंग राहते, ती कशी सेटिंग करतात आपल्यासोबत आहेत आपले निर्मळ सर आहेत आपल्यासोबत, ते आपल्याबद्दल सविस्तर माहिती सांगते. तुम्ही काय करता नेमकं, तुम्ही तुम्ही केव्हापासून करता, सगळी माहिती आम्हाला थोडं डिटेलमध्ये सांगा.
नमस् नमस्कार, मी राधाकिशन मारोतराव निर्मळ, कायरोप्रॅक्टिसमध्ये काम करतो आहे. आणि ह्याला नस दबली किंवा मणक्याचा आजार, गॅप आला, मानेचा बेल्ट, कमरेचा बेल्ट, इतर कुठलं पायाला सूज येणं, हे येणं, पूर्ण नैसर्गिक पद्धतीने इलाज केला जातो. कुठलंही ऑपरेशन करण्याची गरज नाही आहे.
हे तुम्ही किती वर्षापासून करता?
हे मी पंचवीस वर्षापासून काम करतो.
याच्यामध्ये तुम्हाला ऑपरेशन केल्यावर उपाय होतो का करण्याच्या पहिले यावं लागेल?
नाही नाही, ऑपरेशन केल्यानंतर विलाज शंभर टक्के गॅरंटी देत नाही, पण नुकसान काही होत नाही.
म्हणजे काही काही जणांना असा त्रास असतो की रुग्णांना ऑपरेशन केलं तर त्यांचं सक्सेसफुल होत नाही, पण नंतर तुमच्याकडे आलं तर होईल सक्सेसफुल.
नाही नाही ना, ऑपरेशन केल्यानंतर नो गॅरंटी.
ओके, ऑपरेशन केल्यावर गॅरंटी नाही यांची.
हां, आणि ऑपरेशन डॉक्टर जर म्हणले करावं लागतंय तर ऑपरेशन करायची गरज नाही.
हां, ओके, म्हणजे ऑपरेशन करण्याच्या पहिले तुम्ही इकडे येऊ शकता.
बस.
साधारणतः असे तुमचे किती पेशंट आहेत की तुम्ही किती दिवसा किती वर्षापर्यंत
मी आत्तापर्यंत लाखो पेशंट क्लिअर झाले असते आणि पंचवीस वर्षापासून मी काम करतो आहे.
पेशंटला धुळीवंदनचं काही शुभेच्छा?
काय नाही, फक्त व्यसनापासून दूर राहा, आरोग्याची काळजी घ्या, पर्यावर पर्यावरण करा, बस एवढंच सांगतो.
ओके, आणि आता याच्यामध्ये सविस्तर थोडंसं माहिती जाणून घेऊया. एक तर पाठीच्या आजारामध्ये काय काय तुम्ही नीट करू शकता?
टोटल मणक्यामधला कुठलाही गॅप असो, गादी सरकलेली असो की ग गॅप कमी झालेला असो, हे पूर्ण क्लिअर होतो.
हां, आणि नंतर गुडघ्याचा,
गुडघ्याचं पाणी झालेलं गुडघ्यामध्ये डॉक्टर म्हणतात पाणी काढायचं आहे की आठवड्यामध्ये ते पाणी नील होऊन जातं.
आणि त्यांचं जर कोणा गुडघ्यातून आपलं हे कमी झालं असेल, ऑइल कमी झालं असेल तर?
ऑइल कमी होतच नाही, फक्त ब्लड सर्क्युलेशनमुळं ते वंगण तयार होत नाही म्हणून ते होतं.
हां हां हां, मग
ब्लड सर्क्युलेशन सुरळीत झालं की ऑटोमॅटिक ऑइल तयार होते.
ते ते म्हणतात की वंगण तयार झालं नाही, आपल्याला करावं लागेल.
काही नाही काही नाही, ज्याची त्याची थेरपी वेगळी. आता त्यालाही आपल्याला लबाड म्हणता येत नाही, त्यांचं त्यांचं त्यांच्या पद्धतीनं करतात, आम्ही आमच्या पद्धतीने करतो.
हां, हो हो हो, हां. एक आता जर साधारणतः एक वर्षापूर्वी तुम्हाला कोणाला मणक्याचा ग्रॅ गॅप असेल त्याचा किती तुम्हाला किती वेळेस यावं लागेल इकडं?
एक पाच सहा वेळेस आपला आजार बघून सहनशीलता, पथ्य पाळणं, हे असे.
ओके ओके. आता हे आपला एक पार्ट झाला. नंतर पुढच्या पार्टामध्ये आपण डिटेल यांनी कसं करतात, प्रॅक्टिस कसं करतात याचं सगळं सविस्तर माहिती घेऊया आणि फीडबॅक पण घेऊया. आणि यावेळेस आता आपण काय अजून एक त्यांना एक विचारायचं आहे की हे पेशंटला जास्त दुखते का?
नाही, पेशंटला दुखत नाही, काही नाही. पेशंट जर दुखत असलं तर आले नसते ना परत.
हां,
फक्त पहिल्या दिवशी केल्याच्या नंतर नवीन थोडं प्रेस केल्याच्या ओघानं दुखतंय, पण बाकी काय नाही. लागली दुसऱ्या दिवशी रिलीफ मिळते, काहीही अडचण नाही.
कुठलीच गोळी खायची गरज नाही.
नाही, पण पेशंट घाबरतात यायला काही काही.
नाही, आता ते मानसिकता आहे ज्याची त्याची, त्याच्यानंच मग दुसऱ्याचं बघितल्यानंतर मानसिकता होते, म्हणूनच गर्द्यामध्ये यायला पाहिजे.
हां हां ओके ओके
नवीन पेशंट चार लोकांना विचारायचं, मग ते सगळं होतं.
हं. तुम्ही नांदेडला किती किती ते किती टायमिंग कसं आहे?
सकाळ अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतो.
आणि जर पेशंट जास्त असेल तर मग जास्त वेळ?
मग पाच वाजू किती वाजू, पेशंट संपल्याशिवाय जात नाही.
तुम्ही पेशंट संपल्याशिवाय सोडत नाही कोणालाच?
हां, आणि एकही पेशंट जरी नसला तरी दोन वाजेपर्यंत बसणार मी.
ओके, म्हणजे अकरा ते दोनपर्यंत कोणी नसलं तरी ते थांबणार म्हणजे थांबणार वेळ आहे.
थांबणार म्हणजे थांबणार, टायमिंग दिलेला आहे.
ते सोमवारी, दर सोमवारी राहतात इथेच?
दर गुरुवारी.
दर गुरुवारी. Okay okay. तुम्हाला काही कॉन्टॅक्ट काही विचारायचं असेल तर तुम्ही मी त्यांना नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. ओके, धन्यवाद. आणि या चॅनलवरती आलात, सबस्क्राईब करा, शेअर करा. Symptoms & Diagnosis हे चॅनलचं नाव आहे. यावरती तुम्हाला अशी आयुर्वेदिकबद्दल सगळं माहिती भेटत जाईल आणि या पुढचा व्हिडिओ आपण नंतर पाहूया. Okay, thank you. आणि हे त्यां त्यांचं एक कार्ड आहे, मी तुम्हाला एक कार्ड दाखवेल. हे कार्ड आहे, तुम्ही याच्यावरती सगळे डिटेल्स आहेत, मागून पण डिटेल्स आहे आणि तुम्हाला नंतर पुढे देत जाईल. Okay, thank you.